पहा मित्रांनो, माझ्या नखांची हालत. ज्यांना कोणाला नेल आर्ट करायचं आहे ना आणि हे असे एक्सटेन्शन्स लावून घ्यायचे आहेत त्यांनी बघा. ज्यांना पण आवडतात लावायला ते लोक पण बघा. आता हा नख आहे ना, ह्याला सर्जरी करून हे इथली स्किन काढावी लागेल. स्किनला चिटकवून दिला त्या बाईनी. डिसेंबर सात तारखेला मी हे नेल आर्ट केलं होतं. आता फरवरी सात आहे, अजून पण हे नखं निघाली नाही आहेत आणि हे माझे ओरिजिनल नखं घेऊन निघत आहेत. ही कंडिशन झाली आहे. गरम पाणीमध्ये टाकून जे नखं निघतात निघतात म्हणतात ना हे लोकं, काहीच होत नाही आहे. आपल्या बीडमध्येच केलेलं नेल आर्ट आहे मी हे, बीड महाराष्ट्रामध्ये, आणि हे असं झालं आहे. वरनं त्या बाईनी मला दोन हजार म्हणून सत्तावीसशे रुपये चार्ज केले होते. तुम्हाला जर नाव जाणून घ्यायचं आहे तर मला कमेंट करा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. मी आज एक वेगळा विषय घेऊन आले, कारण आज काल काय होतंय, कोणतं पण फंक्शन म्हणलं की पटकन आपण नेल आर्टकडे जातो. नेल आर्ट करायचं, पार्लरचं ठीक आहे, स्किन रिपेअरिंग असतं, हेअरकट्स असतात आणि ब्राईडला भरपूर काही म्हणजे ट्रीटमेंट्स असतात. आणि मेन म्हणजे कोणीही मुली आज स्किन केअर वगैरे करतातच ना. तर आता एक वेगळंच नवीन डिमांडिंग आलं आहे, नेल आर्ट करायचं, म्हणजे आपले नखं पण सुंदर दिसले पाहिजेत. काय होतं, नॅचरल जे नखं आहेत ना, आपले नेल्स आहेत ना, मी तर म्हणेल नॅचरल जे आहेत तेच राहू द्या, कारण नेल आर्टमध्ये खूप अलग ट्रीटमेंट करून आपले नेल्स काय होतात, आता काहींना आवडत असेल तर तो प्रश्न वेगळा, आवडत असेल तर, पण नेल्स हे चांगले चांगले दिसणं, सुंदर दिसणं, लांब दिसणं, नॅचरल असेल तर ते ठीक आहे, पण आपण केमिकल वापरून करतो. तर आता काही मुली त्याच्यामध्ये एक्सपर्ट असतील, काही मुली एक्सपर्ट नाही आहेत, त्यांना करता येतं नाही येतं, किंवा नंतरचे जे साईड इफेक्ट आहेत त्याचं काहीच माहिती देत देत नाही की नंतर अशा पद्धतीने तुम्हाला नेल्स चे साईड इफेक्ट पण होऊ शकतील, ह्याची काही माहिती देत नाही आहेत. नेल आर्ट करता आलं म्हणजे आपण खूप मोठे एक काहीतरी कलाकार झालो, आपण खूप मोठा बिझनेस चालवतो, आपण खूप असा ॲटिट्यूड आला आहे ना, असा ॲटिट्यूड आला आहे नेल आर्ट करणं म्हणजे. ॲक्च्युली मी सांगते तुम्हाला, मी स्वतः तीस वर्ष पार्लर केलेलं आहे as a beautician, haircut master, skin master म्हणून मी तीस वर्ष झालं पार्लर, सगळ्यात मोठं पार्लर मी चालवलेलं आहे, हजारो मुलींना मी शिकवलेलं आहे. आणि अशाच बीडमधल्या सिनियर ब्युटिशियन ज्या आहेत त्या खूप चांगलं काम करतात, मी काही म्हणत नाही, सगळं चांगलं काम करतात. पण ज्या आत्ता नवीन मुली आल्यात ना, तर त्या मुलींविषयी तुम्ही कोणत्याही सिनियर ब्युटिशियनला विचारा, त्या मुलींविषयी तुमचं मत काय, तर अक्षरशः कुणी चार महिने शिकतं, कुणी महिनाभर शिकतं, कुणी वर्षभर कुणीही एक्सपर्ट्स असं दिसत नाही, दिसत तर नाही, पण ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये एवढा भरगच्च भरलेला ॲटिट्यूड की आम्ही हे काम करतोय म्हणजे आम्ही खूप ग्रेट. अरे सिनियर लोक खूप खूप एक्सपर्ट आहेत तुमच्यापेक्षा, खूप एक्सपर्ट. त्यांनी आजपर्यंत क्लायंट जे टिकवलेत ते खूप मेहनतीने टिकवलेत आणि विश्वासाने टिकवलेत. कुणीही क्लायंटला लुबाडायचं किंवा बसले तर तुम्ही, मी म्हणले दोन हजार रुपये नेल आर्टचे सांगितले, सांगितल्यानंतर नेल आर्ट करत करत म्हणजे सत्तावीसशे घेतले, काय तर एक स्टोन जास्त लावला, हा स्टोन जास्त लावला. ही कोणती पद्धत आहे? तुम्ही एक स्टोन, तुम्हाला आधीच माहीत होतं ना की स्टोन जास्त, सत्तावीसशेचा प्रश्न नाही आहे. पण आम्ही सुद्धा, मी सुद्धा तीस वर्ष काम केले, तसं अजून एकाही क्लायंटला केलेलं नाही आहे की तुम्हाला जे आम्ही रेट सांगतो त्याच रेटमध्ये तेवढंच भारी काम आम्ही करून दिलेलं आहे सगळ्या सिनियर ब्युटिशियननी. कोणत्याच सिनियर ब्युटिशियननी आजपर्यंत असं केलेलं नाही आहे की एक रेट सांगितले आणि मग नंतर मग तुम्हाला एवढे केस कापायचे, तेवढे कापायचे वेगळे, तेवढे कापायचे वेगळे, तर एकच फायनल सांगतात, तेच काम सुपेरियर करतात. असं आहे. नेल आर्ट करताना त्या ब मुलीने एवढा ॲटिट्यूड दाखवला, एवढा ॲटिट्यूड दाखवला. आणि ॲक्च्युली त्यावेळेस मी माझ्या मुलीच्या सोबत नव्हते गेलेले, जर मी सोबत असते तर मग मी चार गोष्टी तर तिला नक्कीच शिकवल्या असत्या. कारण काय माहिती आहे का, बिझनेस करणं हे आम्ही तीस तीस वर्ष आम्ही पण बिझनेस केलेत, पण तुम्ही आज वर्षान दोन वर्ष येतात नेल आर्ट करा. नेल आर्ट म्हणजे काय, काय गोष्ट, खूप मोठी गोष्ट आहे का अशी की तुम्ही करताय ती कुणालाच करता येत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ॲटिट्यूड दाखवताय. तुम्ही काय दाख काय करताय काय तुम्ही नेल आर्ट करताय ना, कामच करताय ना, मग तुमच्यामध्ये थोडीशी सभ्यता नको, तुमच्यामध्ये थोडेसे मॅनर्स नको. तुम्ही नेल आर्ट करताय म्हणजे नेमकं काय करताय? दोन हजारचे सत्तावीसशे घेताय परत, आणि मग परत जर असं असेल तर या किंवा येऊ नका. मी शंभर लोकांना सांगेल तुमच्याकडे जाऊ नका, सांगेल ना. कारण काय माहिती आहे का, जर तुमच्याकडे येऊन माझ्या मुलीला एवढे साईड इफेक्ट झालेत नेल आर्टचे, मी तुम्हाला दाखवते. नेल आर्टमुळे तिच्या नख नखांना बिचारला एवढा त्रास झाला आहे तिला नखांना की नेल आर्ट केलेत दोन चार दिवस ठीक आहे ते चांगले दिसले काय, पण नंतरचा जो तिचा भयानक त्रास झाला आहे ते तुम्हाला जर असं फायनली माहीत असेल की यांनी त्रास होतो तर सांगा लोकांना की तुम्ही नेल आर्ट केल्यावर त्रास होतो किंवा साईड इफेक्ट असे होतात. नेल आर्ट करताना तुम्ही असं जगाच्या विरुद्ध तुम्ही ॲटिट्यूड दाखवताय की आम्ही नेल आर्ट केलं, नेल आर्ट नेल आर्ट करताय म्हणजे आमचे चार पाच सेंटर आहे, माझे दहा सेंटर होते पार्लरचे, ते पण हेअर कटचे, स्किनचे, मशिनरी, स सगळे ॲडव्हान्स लेवलचं. कधी आम्ही ॲटिट्यूड दाखवला? कधी कोणत्या सिनियर ब्युटिशियननी ॲटि ॲटिट्यूड दाखवला आहे का बीडमधल्या सिनियरने? कुणीच दाखवलं नाही. पण ज्या ज्युनियर जे आलेत ना आत्ताचे हे कलाकार, मी कलाकार म्हणेल यांना, मी म्हणणार नाही ह्या की एक्सपर्ट्स आहेत आणि ह्यांच्याकडनं खूप ग्रेट काम होतं आहे किंवा कुणी नाही आहे का, आम्ही सगळ्यांना ओळखतो.
आज आम्ही काम करतो किंवा फिरतो तर आम्ही ओळखलं ना, आज तुमच्याकडे नेल आर्ट केलं आणि एवढे भयानक स्थिती झाली आहे नेक नखांची, तुम्ही त्याच्यावरनं तुम्ही अजून ॲटिट्यूड दाखवताय की नाही नाही असं नाही तसं नाही, दोन हजारचे सत्तावीसशे द्या, एक स्टोन लावला आहे, दोन स्टोन लावा, दहा स्टोन लावा ना. आधी सांगा ना तुम्ही, आधी सांगा दहा स्टोन लावायला तुम्हाला स्टोन लावायचे वेगळे पैसे लागणार आहेत किंवा माझे असे. नेल आर्टचं काय एवढं काय मला मला तर असं नाही कळालं. कोणत्या सिनियर ब्युटिशियननी मला सांगावं की नेल आर्ट आता को कोणीही सिनियर ब्युटिशियन सांगेल नेल नेल आर्टचं काम काय असतं किंवा कसं असतं. सिनियर जो आम्ही आम्ही जे सिनियर्स आहेत बीडमधल्या त्या सगळ्यांकडे कोणीही गेलं ना तरी सगळे मी म्हणते आमचे क्लायंट्स हे तीस तीस वर्षापासून आम्ही जपलेले आहेत. त्या बिचाऱ्या सगळे क्लायंट्सला आमचे स्वभाव माहिती आहेत, रेट्स माहिती आहेत, काय घेतो आम्ही रेट, आणि सगळे समाधानी असतात. कोणीच असं आम्ही तर नाही कोणाला ॲटिट्यूड दाखवत, कारण आम्ही जे आमचं प्रोफेशन निवडलं होतं ते मनापासून निवडलं होतं. आम्हाला त्याच्यामध्ये काम करायचं होतं आणि मेहनत करायची होती आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ते क्षेत्र निवडलं ब्युटी पार्लरचं. ब्युटी पार्लरमध्ये आज आम्ही हेअरकट मास्टर आहेत, स्किन मास्टर आहेत किंवा सगळ्यांनी आपापले जे पण काही रूल्स सांभाळलेत ते सांभाळले. त्या काळाचं पार्लरच्या मी म्हणते ना भयानक गर्दी सगळ्यांनी सांभाळली ब्युटिशियननी. कोणीही असं क्लायंट्सला त्रास दिलेला नाही की खूप गर्दी आहे आणि आमच्याकडे असं आहे आणि तसं आहे, असला ॲटिट्यूड कुणीच दाखवला नाही. आणि आज तुमच्याकडं दोन जर क्लायंट आले तर तुम्ही ॲटिट्यूड दाखवताय. मुलींना असं करू नका तुम्ही, कारण तुम्हाला जर लाईफ घडवायचं आहे, तुमचं पूर्ण आयुष्य जाणार आहे त्या कामामध्ये, जाणार आहे का नाही माहीत नाही. तुम्ही असं ॲटिट्यूड दाखवलं ना तर लाईफ तर जाऊ द्या हो, तुमचे दोन क्लायंटमधले दोन एक तर गायबच होणार आहे. तर असं करून तुम्ही बिझनेस चालवणार का? असं करून किती काय बिझनेस चालवणार? ठीक आहे, आता आम्ही आम्ही आता थोडे दिवस चालू होत नाही चालू होत, कारण आम्ही केले खूप काम केले त्याच्यामध्ये पुष्कळ. सगळ्या ब्युटिशियनचं असंच म्हणणं येतं आहे की ज्या आत्ताच्या मुली आहेत त्या फक्त ॲटिट्यूड सांभाळतात, कामामध्ये नाहीत त्या एवढं पारंगत नाही आहेत. तर आम्ही सगळ्याजणी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही तुमचं ॲटिट्यूड नका वाढवू, तुम्ही तुमची मेहनत वाढवा, कामाचं नियोजन वाढवा, क्लायंट्स वाढवा आणि त्याच्यामध्ये एक्सपर्ट व्हायचा प्रयत्न करा. आता जे काही नेल्स जर झालं आहे माझ्या मुलीचं तर त्याच्याबद्दल तर मला प्रचंड राग आहे, ॲक्च्युली खूप राग आहे, कारण तिने माझं नाव तर बीडमध्ये सगळीकडे आहे ब्युटिशियन म्हणून, कोणी ओळखत नाही असं नाही. तिने माझं नाव सांगूनसुद्धा तिने इग्नोर केलं आणि तिचे जे नेल्सचे हाल झालेत ना, तर कुणाला असं वाटतंय ना की हे नेमकं नेल आर्टचं कुठे चुकलं आहे, तर त्यांनी मला डी एम करा, मी मी खरोखरच नाव सांगणार आहे. आणि हे पण सांगाल की नेल आर्ट करायची जर तुम्हाला खूपच हौस आणि गरज असेल किंवा खूप असं वाटतंय तरच करा, नाहीतर भानगडीत पडू नका. आणि ज्यांच्याकडे ॲटिट्यूड आहे भरपूर त्यांच्याकडचं सोडून तुम्ही चार पावलं लांब जा, तिथे करा. कारण नंतर तुमचे जे साईड इफेक्ट वगैरे झाले तर त्यांना पण ते माहिती पाहिजे किंवा त्यांनी तुम्हाला कन्सल्ट व्यवस्थित करता आलं पाहिजे. अशाच ठिकाणी तुम्ही जा. आणि ज्यांना पण असं मी तो तो व्हिडिओ दाखवते, तिच्या नेल्सचं काय झालं आहे तो ते पण तुम्हाला दाखवते आणि नाव पण सांगते. ज्यांना नेल आर्ट करायचं आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. कुठे करायचं हा तुमचा प्रश्न आहे, कुठे करू नका हे मी सांगणार.